नमस्कार मंडळी, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी इथं कारल्याची भाजी बनवणार आहे आज आणि झणझणीत बनवायची आहे आपल्याला कारल्याची भाजी. इथं मी दोन कारले घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं होतं अगोदरच. आता ह्याला चिरून घ्यायचं आहे, गोल गोल काप करून घ्यायचे आहेत. सर्व कारले इथं मी चिरून घेतलं आहे. आतल्या बिया वगैरे काढायच्या आहेत. निब्बर असतात बिया आत, ते काढून घ्यायचं आहे बिया. कोणी कोणी मीठ लावून एक तासभर ठेवतात, मी नाही ठेवणार मीठ लावून, मी डायरेक्ट करणार आहे भाजी ही, तेलातच फ्राय करणार आहे. बिया छान काढून झाल्या आहेत. आता गॅसवरती कढई ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. तोपर्यंत मी इथं दोन टोमॅटो चिरून घेतला आहे बारीक. आता त कढई गरम करायला ठेवला आहे, छान गरम झाली आहे. त्यात दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडले आहे. यात लसूण टाकून घेऊया. लसूण लाल झाला आहे, फ्राय झाला आहे तेलात. यातच आपल्याला चिरलेले कारले छान तेलात फ्राय करायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट तेलात छान फ्राय करायचं आहे. छान फ्राय झाली आहे कारले इथं तेलामध्ये. बारीक चिर चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत यातच. याला पण तीन चार मिनिट परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
यावर प्लेट झाकून घेऊया एक तीन चार मिनिट. भाजी छान शिजली आहे, वाफरली आहे. परतून घ्यायचं आहे आणखीन. यातच आपल्याला घरातला ठेवणीचा मसाला, काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. एक चमचा टाकला आहे इथं मी, एक चमचा मीठ टाकला आहे चवीनुसार. तिखट पण तिखटानुसार घालू शकता तुम्ही. याला छान असं परतून घ्यायचं आहे याला पण मिक्स करून. आणि मी इथं चिकन मसाला घातला आहे, म्हणजे भाजी आपली झणझणीत होईल एकदम चणचणीत. मसाला टाकल्यावर आणखीन परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे वरती, याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी एकच चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अर्धा ग्लास. पाणी घातल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. ही झाली आहे कारल्याची आपल्या रस्सा भाजी चणचणीत आणि झणझणीत. तर इथं मी चिकन मसाला घातला आहे. खूप छान लागेल अशी भाजी, तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी चणचणीत. मटणाच्या भाजीला पण मागं ढकलणारी भाजी आहे कारल्याची भाजी चणचणीत. अशी बनवा तुम्ही पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.